बांगलादेशमध्ये लष्करशाही होती, नेपाळमध्ये हुकुमशाही होती, भारताच्या आजूबाजूला कधीतरी आपण ही हुकुमशाही पाहिलेली आहे आणि ती भारतात यायची नसेल तर हे संविधान मजबूत केलं पाहिजे.
महिला काँग्रेस अध्यक्ष दर्यापूर. महिला काँग्रेस अध्यक्ष दर्यापूरवरनं बोलत आहे. इथे जे सगळे जमलेले आहे बळवंतभाऊ वानखडे यांच्या प्रचारार्थ बळवंतभाऊ हे भरघोस मताने विजयी होणार आहेत. आणि हा जो भ्रष्टाचार चालू आहे, हा भ्रष्टाचार आणि महिलांवरील होणारा अत्याचार हा सगळ्या प्रकारे दूर होणार आहे.
त्या संविधानावर कुणी हात ठेवत असेल, कुणी धक्का देत असेल, त्याच्या बदलाव करण्याचा विचार करत असेल तर या देशाचं प्रचंड नुकसान होईल आणि ती स्थिती येऊन द्यायची नसेल तर संविधानाला आज या राजनीतीच्याकडून एक संकट येण्याची शक्यता आहे.
आणि महिलांसाठी जे सगळे रोजगार कमीत क- जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल हे काँग्रेस पक्ष करणार आहे आणि भरघोस मतांनी सगळे विजयी करून देतील. कारण हे सगळी गर्दी पाहता इथे जमलेले सगळे लोक जे आहेत हे खरोखर सगळ्यांना सत्यता पाहिजे आहे. आणि हा भ्रष्टाचार जो आहे, प्रत्येकजण ईडी वगैरे लावून जे भाजपात नेत आहेत, दबाव आणून भा- भाजपामध्ये प्रवेश करीत आहेत, तर हे सगळा भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार मुक्त काँग्रेस ज- करणार आहे.
त्याची नोंद घेऊन आपण त्या पद्धतीला खऱ्या फक्त बाजूला ठेवणं हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये आणि ते करण्याचा फक्त
आणि ह्या सगळ्या गोष्टी विजय मिळविण्यासाठी इथे सगळी गर्दी जमलेली आहे.
मी अलका आंबाडकर.
एका विचाराने अनेक वर्षापासून काम करतो.
खासदार असा असावा की बेरोजगारी, न- तरुण पिढीच्या इकडे लक्ष देणारे, रोजगार नाही लोकांना.
आम्हा सगळ्यांची विचारधारा ही गांधी नेहरूंची विचारधारा आणि त्या विचारधारेचं आम्ही काम करतो.
ह्यांचे नुसतं नौटंकी. राणा एक नंबर का खोटारडा. मी पंधरा वर्ष त्याच्या स्वाभिमानमध्ये होती.
या तुमच्या शिवसेनेचं काय, शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे की या देशावर कुठलीही समस्या निर्माण झाली तर या शिवसेनेच्या नेतृत्वानं पहिल्यांदा देशाचा विचार केला.
माझ्यासोबत इतका खोटारडापणा केला. मी बडनेराची होती. खूप खोटारडा. नौटंकी इथे चालणार नाही. युवा पिढीला, सगळ्या जनतेला इथं विकास हवा. हिला हटव, राणा, राणा को हटाओ, देश बचाओ.